दाखले किंवा लोक ओबी कुणबी ओबीसी ते आज आहेत का? आज विदर्भामध्ये नव्वद ते पंच्याण्णव टक्के लोक कुणबी आहे. आज पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा जवळजवळ सतराशे टक्के लोक कुणबी आलेले आहे. ही काही नवीन पद्धत नाही ना कुणबी हे ही हैदराबाद गॅजेटच्या निमित्तानं निजाम स्टेट होतं म्हणून तिथे त्या लोकांना तिथे आपल्या भागात काय नावानी दाखले आहेत, नावानी त्याची नोंद आहे. आता हैदराबाद गॅजेटमध्ये कसं आहे की एखादं गाव असेल, तिथे समजा गेवराई असेल, तर तिथं किती आहे कुणबी? पाचशे दोन एक हजार, मराठा दोन हजार, पण कोण नंबर आहे फक्त तो. हा खरं त्यामुळे हा जो गैरसमज तयार झालेला आहे तो नंबरमुळे तयार झालेला आहे. ब्रिटिशकालीन व्यवस्था होती, नावाची नोंद आहे. मला वाटतं बऱ्याच ठिकाणी कुणबी आज लोक आज उभे राहतात, तर बऱ्याच ठिकाणी या पुढच्या निवडणुकांमध्ये ज्यांना कुणबी दाखले होते ते ओबीसी उभे राहिलेच नाही. पण माझी आता माझी भूमिका पहिल्यापासून हीच राहिलेली आहे की जर तो ओबीसी असेल तर ओबीसी मधून ओबीसीच कॅन्डिडेट राहायला पाहिजे तिथं, अशी माझी पहिल्यापासून भूमिका आहे. मी त्याच पद्धतीने आतापर्यंत अं, माझ्या तरी मतदारसंघात त्या पद्धतीची भूमिका राबवलेली आहे.
नाही.